तर आता आपण आलो तीन दरवाजाचं सर्वात उंच टोक. आम्ही बघतोय आता तरी,
तुम्ही फक्त व्हिडिओ मध्ये बघून घ्या.
पण आपण विचार एवढ्या उंचीवरती कडे बांधले दिसलं का?
दिसलं? खाली खाली आहे ना ते. तुम
जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण महाराष्ट्रातला सर्वात मोठा आणि बलाढ्य असा किल्ला पाहणार आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावलांनी जो इतिहास घडवला त्याचा एक साक्षीदार म्हणून हा किल्ला पाहिला जातो, जो दक्षिण महाराष्ट्रात सर्वात मोठा किल्ला आहे. याच ठिकाणी करवीर संस्थान याची स्थापना झाली, जी राणी ताराबाई यांनी केली. तर या किल्ल्यामध्ये ज्या जे काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. लय भारी निसर्ग, लय भारी इतिहास आणि लय भारी हो पन्हाळा किल्ला. महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि देखणा सह्याद्रीच्या रांगामध्ये वसलेला किल्ले पन्हाळा. कोल्हापूरपासून अवघ्या वीस किलोमीटरवर असलेल्या या किल्ल्याच्या छत्रपती शिवाजी महाराज इतिहासातील मोठे महत्त्व आहे. पन्हाळा किल्ल्याची बांधणी इसवी सन अकराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये भोज राजाने केली. नंतर हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात गेला आणि सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. तेथून स्वराज्याचा राज्यकारभार चालवला. हा किल्ला त्यांच्या गडांपैकी सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे. गडाच्या सुरुवातीलाच तुम्हाला बाजीप्रभू देशपांडे यांची भव्य अशी मूर्ती बघायला भेटेल. इतिहासामध्ये सोळाशे साठ मध्ये अफजल खानाच्या मृत्यूनंतर मुघल आणि आदिलशाही सैन्याने किल्ल्याला वेढा दिला होता. महाराजांनी यावेळी गुप्तपणे विशाळगडाकडे गेले होते. ही घटना पावनखिंडीच्या मोहिमे म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचवेळी बाजीप्रभू देशपांडे यांनी ही खिंड लढवली. किल्ल्यावरती येण्यासाठी पूर्ण डांबरी रस्ता बनवलेला आहे, त्यामुळे वरती तुम्ही फोर व्हीलर आणि टू व्हीलर सुद्धा घेऊन येऊ शकता. उन्हाळ्यामध्ये थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही आणि ट्रेकिंग ज्यांना आवडते त्यांच्यासाठी तर हा एक नंबर ऑप्शन आहे. किल्ल्याच्या कडांवरून तुम्ही असं पूर्ण एरिया लांबपर्यंत बघू शकताय आणि हे पूर्ण भिंती अजूनही भक्कम पद्धतीचे आहेत. ते आपण आलो पन्हाळ्याच्या कड्यावर. या कड्यावरून तुम्ही बघू शकताय पूर्ण लांब लांबपर्यंत आपण बघू शकतो.
तुम्ही नाही बघणार, आम्ही बघतोय.
आम्ही बघतोय आता तरी,
तुम्ही फक्त व्हिडिओ मध्ये बघून घ्या.
पण आपण विचार करू शकतो की इथून त्यावेळची माणसं कसे लांबपर्यंत लक्ष देत असतात, पूर्ण कड्यावरून लांबपर्यंत बघत असतात. खाली दाखव, खाली दाखव जरा.
हम्म?
एवढ्या उंचीवरती कडे बांधले दिसलं का?
दिसलं? खाली खाली आहे ना ते, तुम्हाला नाही दिसलं.
मला ते दाखवायला ते दिसलं का?
किल्ले पन्हाळा हा महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्य, त्यांच्या रणनीतींचा साक्षीदार असलेल्या या किल्ल्याला भेट देणे म्हणजे इतिहासाच्या पाऊलखुणा शोधण्यासारखेच आहे. जर तुम्ही इतिहासप्रेमी असाल किंवा निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायला आवडत असेल तर नक्की पन्हाळा किल्ल्याच्या सफरीचा मजा तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्यांच्या व्यवस्थित स्वच्छ असं वातावरण बनवलं पाहिजे, म्हणून या किल्ल्यांवरती येत राहा, फॅमिलीला घेऊन या, मित्रांना घेऊन या. तुम्ही कोणाला घेऊन येताय त्याचा विषय नाही, पण या किल्ल्यावरती येऊन तुम्ही काय करताय, काय अनुभवताय ते महत्त्वाचं आहे. आता हे समोर जे दिसतंय तुम्हाला ते आहे सज्जा कोटी. सज्जा कोटी अशी इमारत आहे जे किल्ल्यामध्ये महत्त्वाचा भाग मानला जातो आणि या ठिकाणीच शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना ठेवलं होतं. संभाजी महाराज याच ठिकाणी राहून दक्षिणेमधील पूर्ण स्वराज्याचे कारभार सांभाळायचे. आणि हे जे तुम्हाला साईडला दिसतोय बुरुज, ते साईडला पूर्ण कडा आहे आणि इथून तुम्ही पूर्ण देखरेख करू शकता. आणि या किल्ल्याचं बांधकाम अकराशे बावन्नच्या काळामध्ये झालं असून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकला होता. त्यानंतर जो आपल्याला माहिती आहे जो सिद्धी जोहरचा तह झाला होता, त्याच्यामध्ये नंतर सिद्धी जोहरने हा किल्ला पुन्हा एकदा आदिलशाहीमध्ये घेऊन गेले. त्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा तो स्वराज्यात मिळवला ते आपल्या मावळ्यांनी. हे तुम्ही बघू शकताय सज्जा कोटी. आता आपण सज्जा कोटी या इमारतीमध्ये जातोय. वरती चढत असताना तुम्हाला संपूर्ण अनुभव येतील आणि या इमारतीचा बांधकाम पूर्ण दगडी आणि चुन्याच्या बांधकामाने केलेलं आहे. वरून तुम्ही बघू शकताय आत बाजूने नक्षीकाम कशा पद्धतीचं केलेलं आहे. आणि या ठिकाणाहून तुम्ही विंडोज दिलेले आहेत तीन, तिथून तुम्ही पूर्ण बाहेर पण बघे बघू शकता.
भिंत दिसली मोठी काळ्या दगडांची, एल शेपमध्ये बुरुज आहे का मोठा, याचं नाव काळी बुरुज. पनिशमेंट पन्हाळा किल्ल्याचं शेवट स्ट्रोक दक्षिणेचं आपण उत्तरेकडून बघतोय काळी बुरुज. किल्ला इथून पसरलेला आहे. साडेआठ किलोमीटरची तटबंदी आहे किल्ल्याची, साडेचारशे एकरचा परिसर. दिसलं व्यवस्थित? इथं आपल्याला झाडीच्या मधोमध खाली एक दगडी कमानीचं बांधकाम दिसलं, त्याला सिमेंटचे पिलर्स आहेत, चौकोनी दगडी कट्टा आहे का, शेजारी एक छोटासा पुतळा पण दिसेल, वीर शिवबा काशीद यांची समाधी. सिद्धी जोहरनं किल्ल्याला घेरलं होतं, त्यावेळी महाराज म्हणून जे महाराजांच्या जागी गेले बोलणी करण्यासाठी शिवबा काशीद, आपण शिवा काशीद म्हणून ओळखतोय, मारले गेले, समाधीच ठिकाण. त्यांच्या गावाचं नाव नेबापूर, खाली पायथ्याला गावात वीर शिवबा काशीद यांची समाधी.
इथं आपल्या मधोमध एक झेंडा दिसला भगवा उजवीकडे, खाली डाव्या हाताला किल्ल्याची तटबंदी आहे, कडा शेवट स्टोर, जेणेकरून लांबून आपला हा किल्ला वाटणार, बरोबर. महाराजांचा गनिमी कावा, चकवा देणारा किल्ला, फसवा किल्ला आहे पावनगड, शत्रूंना फसवण्यासाठी बांधलेला किल्ला. हा वेगळा किल्ला आहे, किल्ल्याचं नाव पावनगड, चकवा देणारा.
आता आपण चाललो या किल्ल्यामधील सर्वात महत्त्वाचं असं महाद्वार, ते म्हणजे तीन दरवाजा. तीन दरवाजा हे प्रमुख प्रवेशद्वार होतं या पन्हाळा किल्ल्याचं. या किल्ल्याच्या दरवाजाबद्दल तुम्ही माहिती इथं बघू शकताय. तुम्ही कधी या पन्हाळा किल्ल्यावर आला आहात का? आला असाल तर तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण आलो तीन दरवाजाचं सर्वात उंच टोक. तिथून तुम्ही तीन दरवाजा बघू शक- बघू शकता आणि किल्ल्याचा आतमध्ये भाग सुद्धा बघू शकता. हा आहे समोरचा बुरुज. इथून पहारेकरी निरीक्षण करत असावे. या बाजूने बघू. इथून तुम्हाला बऱ्यापैकी बुरुजाचा हा कडा पूर्ण दिसून येतोय. इथे एक बुरुज आहे, तो समोरचा पण बुरुज आहे. तर या असं गॅलरी पद्धतीचा एरिया आहे, तिथून आपण खाली जाणार आहोत. ही वास्तू इतिहासात सर्वात प्रसिद्ध वास्तू आहे. याच्यामध्ये तीन मजले आहेत. सगळ्यात खालच्या ग्राउंड फ्लोअरला एक प्राचीन विहीर बघायला भेटेल खाली त्या ठिकाणी. या ठिकाणी मावळे संरक्षणासाठी असायचे आणि थर्ड फ्लोअर. तर हे बघू शकता तुम्ही ग्राउंड फ्लोअरकडे जाण्यासाठी या पायऱ्या दिल्या.
इकडे आपल्याला नागझरीचं पाणी बघायला भेटेल या ठिकाणी. नागझरीचं पाणी,
हे नागझरीचं पाणी.
हे नागझरीचं पाणी बारा महिने असतं ना, बारा महिने पाणी असतं या ठिकाणी. अजूनही लोक इथले पाणी प्यायसाठी वापर करतात. काय मंडळी, जमला का नाही मग पन्हाळ्याचा टूर? चला मग कोल्हापुरात येताना पन्हाळ्याला भेट द्या. मस्त वडापाव आणि तांबडा पांढरा खा आणि जय शिवराय म्हणायला विसरू नका. लय भारी इतिहास, लय भारी निसर्ग, पन्हाळा सफर म्हणजे भन्नाट असा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय कमेंटमध्ये टाका आणि पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा.